Samachar Ab Tak, सत्य का साहस।
चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखा यांनी गोवंश तस्करांविरुद्ध ऐतिहासिक कारवाई करत गडचांदूर पोलीस स्टेशन परिसरात 150 जनावरांसह 1 कोटी 30 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. चंद्रपूर पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या आदेशान्वये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांना दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर पथके नेमून त्यांना अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्या आधारावर ही कारवाई करण्यात आली आहे. 1 MAY 2024 रोजी गोपनीय बातमीदाराकडून गडचांदूर पोलीस स्टेशनला मौजा हिरापूर परिसरात अब्दुल अजीज अब्दुल राहणार गडचांदूर हा आपला भाऊ अब्दुल अनीस राहणार गडचांदूर याच्या शेतात गाई बैल गोळा करून ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात कोंबून अवैधरित्या कत्तलीकरिता वाहतूक करून तेलंगणा राज्यात नेणार आहेत, अशा मिळालेल्या माहितीच्या आधारे चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखा येथील पथकाने मौजा हिरापूर शेत शिवारात धाड मारून पाहणी केली असता सदर शेत शिवारामध्ये आयशर ट्रक, अशोक लेलँड कंपनीचा ट्रक, टाटा कंपनीचा पिकअप असे एकूण 7 वाहने थांबून दिसली. पोलिसांनी सदर वाहनांची पाहणी केली असता अवैधरित्या गाय बैलांना क्रूरतेने हातपाय तोंड बांधून चारा पाण्याची व्यवस्था न करता वाहनाच्या डाल्यात क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात आखूड दोराने कचकचून दाटीने भरून त्यांची कत्तलीकरता वाहतूक करण्याकरिता अपप्रेरित करून डांबून भरून अवैधरित्या वाहतूक करून तेलंगणा राज्यात घेऊन जाण्याचे आढळून आले. सदर 7 वाहनांमधील एकूण 150 जनावरे व वाहने किंमत एकूण 1 कोटी 30 लाख रुपयाचा माल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील एकूण 15 आरोपींना घटनास्थळावरून ताब्यात घेऊन गडचांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून ताब्यातील आरोपींना पुढील तपासाकरिता गडचांदूर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तसेच वाहनांमधील गोवंशांना नगरपालिका राजुरा कोंडवाड्यात जमा करण्यात आले आहे. तक ब्युरो रिपोर्ट, चंद्रपूर.